हे बघा भेंडीचे झाड, त्याला दोन भेंड्यासुद्धा आलेल्या आहेत. किती छान आहे. आणि ह्या नेमक्या खायच्या भेंडी आहे की कुठली आहे माहीत नाही, का रानटी भेंडी आहे ते तर काय मला माहीत नाही. कारण का इथे कशी काय आली या कुंडीमध्ये, कोरफडच्या कुंडीमध्ये, तेच आम्हाला माहीत नाही. तुम्ही मला कमेंट करून सांगा जर कोणाला जर कळत असेल तर, की ही रानटी भेंडी आहे की आपली खायची भेंडी आहे, ते मला प्लीज सांगा. हे बघा इथे फूलसुद्धा आलेलं आहे भेंडीला. अजून चार फुलं आले, किती ती चार चार कळ्या आलेल्या आहेत, दोन भेंडी आलेली आहे. कबुतरं येतात ना, काय माहिती त्या कबुतरांनी आणून इथे टाकलेल्या का काय तोंडातल्या बिया वगैरे. इथे आमचं जास्वंदाचं झाडसुद्धा खूप मोठं झालेलं आहे. आम्ही मोठ्या बादलीत लावले ते, कारण कसं जास्वंदाला जास्त जागा लागते ना मुळं पकडायला. आणि तिथे तुम्ही बघू शकता मनी वेल आहे, मनी प्लांट. आणि इथे सुद्धा बघा आमची कोरफड किती वाढली ती. ह्याच कोरफडीचं मी तेल करून केसांना लावते, चेहऱ्याला लावते. हे बघा माझ्या गुलाबाला कशी फुलं आलेत ती, किती भरलंय बघा गुलाबांनी झाड. आणि हे कसं कसं शक्य झालंय ह्याचा मी एक वेगळा व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामुळे माझ्या झाडाला आज एवढी गुलाबं आलेली आहेत. तुम्ही असं म्हणाल की ते कसं काय भरलंय आणि नवीनसुद्धा पालवी येते बघा इथे. हे बघा, हे बघा इथे याला असे कोंब येत आहेत, किती सुंदर आहेत बघा, छोटे छोटेसे, किती छान दिसत आहेत. इथे बघा आमचा गवती चहा किती मोठा झालाय, तो वाढत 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 चाललाय पूर्ण. हे बघा इथे सदाफुलीचं झाड आहे, त्याला सुद्धा खूप छान फुलं आलेत बघा सगळी. हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे बघा, आणि ही आहेत आमची तुळशीची रोपं. हे एवढी तुळशीची रोपं कशी आलेत, कुठून आले असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर इथे आम्ही मंजुळा टाकलेल्या तुळशीच्या, तर त्याच्यामुळे बघा पूर्ण भरली ती कुंडी तुळशीच्या झाडांनी. आणि ते पण काळी तुळस आहे ही, मीच आणलेली शॉपवरनं. शॉप शॉपवरती कसे येतात ना गाड्या झाडांच्या रोपं, तिथून मी ते आणलेलं होतं. आणि आज बघा केवढी तुळशीची रोपं आम्हाला मिळाली. तुम्ही सुद्धा सुकलेल्या मंजुळ्या जर अशा टाकल्या एका कुंडीमध्ये तर तुम्हाला पाहिजे तेवढी तुळशीची रोपं मिळून जातील.
आणि हे बघा, इथे तुम्हाला काय दिसतंय ते बघा, भेंडीचं झाड आलेलं आहे आमच्या कुंडीमध्ये. दिसलं तुम्हाला? मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसं आलंय ते. आणि ते पण कोरफडच्या झाडामध्ये आलेलं आहे. आता सव्वा दोन वाजलेले आहेत. माझं जेवण वगैरे झालेलं आहे शॉपवरनं येऊन. आता कपडे भिजत घातलेले आहेत. आता भिजलेत कपडे चांगले, आता ते धुवून काढते आणि नंतरचा ब्लॉग कंटिन्यू करते. आता कपडे हे धुवून काढायचे आहेत. हे बघा, इथे माझे कपडे धुवून झालेले आहेत. आता ते फक्त पिळायला इथे मशीनवर मशीनला लावायचे आहेत. हे बघा, ते नळ चालू असल्यामुळे आवाज येत नाहीये बाथरूमचा. नळ चालू आहे, तो आधी बंद करते मी. आणि आता हे कपडे मशीनमध्ये टाकते. आज घरात मी एकटीच असल्यामुळे कसं व्हिडिओ घ्यायला दुसरं कोणी नाही आहे. इथे मी सगळे कपडे टाकलेले आहेत. आता हे मशीनचं झाकण आपण बंद करूया. इथे स्पिन करायला लावले मी मशीनला. आता तिचं काम करू देत, तोपर्यंत मी माझं दुसरं काम करते. मशीन तिथे तिचं काम करते तोपर्यंत मी इथे सुकलेले जे कपडे आहेत त्याच्या आता घड्या करून घेते. इथे आता आपली मशीन होत आलेली आहे. चला आता आपण कपडे वाळत घालून घेऊया. हे दोन कपडे आतमध्ये स्टँडवर लावते. ऑलमोस्ट आता सगळी कामं झालेली आहेत. आता थोडे व्हिडिओ बनवते, रील्स बनवते थोडेसे, आणि मग परत साडेचार वाजले का दुकानावर जायची तयारी करायची आहे. पण हां, त्याआधी माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक करायला काही आपल्याला पैसे द्यावे लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मला अजून तुम्ही इंस्टाग्रामवरती जर फॉलो नसेल केलं तर मला आत्ताच जाऊन इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. आणि असंच तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या.